जिंतूर तालुक्यातील वाघी बोबडी येथील प्रभुकृपा माध्यमिक विद्यालयातील माजी विद्यार्थी व परिसरातील नवनियुक्त पोलीस पाटील तसेच गुणवंतांचा गौरव सोहळा पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष प्रभाकर पाटील वाघीकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी मंगेश नरवाडे, श्याम जाधव, केंद्र प्रमुख निलेश लटपटे, मुख्याध्यापक संतोष साखरे हे होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. गुणवंत विद्यार्थी व माजी विद्यार्थी, परिसरातील नवनियुक्त पोलीस पाटील तसेच विविध पदावर निवड झालेल्या मान्यवरांच्या हस्ते शाल, स्मृतिचिन्ह व वृक्ष देऊन सत्कार करण्यात आला. दहावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये सुनील बोबडे, नंदिनी अंबिलगे, ममता हरकल, बारावीमधील गुणवंत विद्यार्थी भक्ती बोबडे, सानिया शेख, अंजली पांचाळ यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोनप्पा धुळे यांनी केले, तर प्रास्ताविक संतोष साखरे यांनी केले. आभार प्रदर्शन उद्धव ठोंबरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी गजानन पाटील, रुपेश पटवे, प्रसाद साळवे, दामोदर सरगर, नवनाथ पांचाळ, सुरेश गलांडे, ऋषी जाधव, बंडू वाडेवाले, संदीप रोहिणकर, शिवदास रोहिणकर, सुभाष बोबडे, मनोज रोहिणकर यांच्यासह विद्यालयातील सर्व शिक्षकवृंद व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले होते.